पैठणच्या नाथसागर जलाशय विसर्ग सुरू झालाय. आज जायकवाडी धरणाचे एकूण 9 दरवाजे उघडले. आपत्कालीन दरवाजे 0.5 फूट उचलून 8.0 फूटपर्यंत उघडण्यात आलेत. गोदावरी नदी पात्रात 9432 क्युसेक इतका विसर्ग वाढविण्यात येईल. त्यामुळे सांडव्याद्वारे गोदावरी नदी पात्रात एकूण 18 नियमित व 9 आपत्कालीन गेटमधून 2,26,368 क्युसेक विसर्ग सुरू राहील. आवक लक्षात घेऊन विसर्गात वेळोवेळी वाढ अथवा घट करण्यात येईल. नदीकाठच्या जनतेने सतर्क राहावे असं आवाहन पैठणच्या जायकवाडी प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाच्या वतीने कळविण्यात आलंय.